नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूरमध्ये एका पतीने पत्नीवर चाकूने जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना उघडकीस आली आहे. रहिमतपूर शहरातील राधाकृष्ण गल्ली येथे राहणाऱ्या रुखसाना जमीर मुलाणी यांच्यावर त्यांच्या पती जमीर नबीलाल मुलाणी याने दारूच्या नशेत चाकूने वार करून प्राणघातक हल्ला केला. ही घटना जुलै बावीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास घडली. वारंवार मानसिक व शारीरिक त्रास देणाऱ्या जमीर याने त्या रात्री पत्नीच्या पोटात चाकू खुपसून तिला गंभीर जखमी केले आणि घटनास्थळावरून फरार झाला. जखमी रुखसानाला उपचारासाठी तत्काळ दवाखान्यात दाखल करण्यात आले. तिच्या जबाबावरून जमीर विरोधात प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा रहिमतपूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे जमीर याला अटक केली आहे. यावेळी बोलताना सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी सांगितले की, महिलांवरील अत्याचाराच्या घटनांवर रहिमतपूर पोलीस तत्काळ व ठोस कारवाई करत आहे. महिलांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता तक्रार देण्यासाठी पुढे यावे, असे आवाहनही त्यांनी केलं.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.